चला मुलांनो, मी तुमच्यासाठी आज एक नवीन आकृतीवरचा प्रश्न घेऊन आले. पहा आकृती पहा फळ्यावरची. काय प्रश्न विचारला? आकृती चौकोन किती? फार सोपं आहे पहा, गोंधळून जायचं नाहीये. काय करायचं आहे अगोदर? हे जे रकाने झाले ह्या रकान्यांना अगोदर नंबर द्यायचे. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा झाले नंबर. आता काय करायचंय? शेवटचा जो नंबर आहे तो नंबर धरायचा नाही, शेवटचा नंबर धरायचा नाही. आता हे जे अंक आहेत यांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, बेरीज करा. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा. म्हणजे ह्या आकृतीमध्ये चौकोन किती आले? पंधरा. पण जर खूप मोठी आकृती असेल तर काय करायचंय पहा. खूप मोठी आकृती आहे त्यावेळेस तुम्ही काय करणार बघा. खूप मोठी आकृती आहे तर काय करणार पहा, तसंच करायचं, नंबर द्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि हा पंधरा. आता खूप मोठी आकृती आली तर एवढ्या याची बेरीज करत बसणार आहेत का तुम्ही? नाही. मग अशा वेळेस काय करायचे? शेवटचे दोन अंक घ्यायचे, त्यांचा गुणाकार करायचा आहे. शेवटच्या दोन अंकाचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. पहा पहा चौदा आणि पंधराचा गुणाकार करायचा आहे आणि त्याला कितीने भागायचंय? दोनने भागायचंय. पहा मग बेसाती चौदा आणि पंधरा सत पंधरा सत एकशे पाच. म्हणजे या आकृतीमध्ये किती चौकोन आले? एकशे पाच चौकोन आलेत. पहा, आवडली का ट्रिक? छान आहे ना? जर आवडली असेल तर लाईक अँड शेअर करा.